भजी हा असा प्रकार आहे की लगेच बघून खाण्याची इच्छा होते आणि कितीही खाल्लं ना तरीही अजिबात मन भरत नाही. पोट भरतं परंतु मन अजिबात भरत नाही. कांदा भजी खाल्ली असेल, पालक भजी खाल्ली असेल, बटाटा भजी, मूग भजी, ही भजी तर आपण नेहमीच खातो, परंतु आज आपण थोडीशी वेगळी भजी बनवणार आहोत. आज आपण बनवतोय मस्त अशी कोथिंबीरीची आतून एकदम जाळीदार, खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत अशी ही भजी आपण आज बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिवाळ्यामध्ये पालेभाज्या भरपूर स्वस्त मिळतात आणि कोथिंबीरसुद्धा भरपूर स्वस्त मिळते. तर मस्त अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही आपल्याला थोडीशी जाडच कापून घ्यायची आहे, अजिबात जास्त बारीक न कापता आपल्याला थोडीशी जाड ओबडधोबड कापून घ्यायची आहे. जास्त बारीक कापली तर ती भज्यांमध्ये जेव्हा आपण टाकू ना तळल्यानंतर लगेचच ती जळून जाईल, त्यासाठी थोडीशी जाडसरच कोथिंबीर आपण ही कापून घ्यायची आहे. आता ही मी सुकीच कापून घेतलेली आहे. धुतल्यावरती कोथिंबीरीचं जास्त पाणी होतं, त्यामुळे अगोदर आपल्याला सुकीच आपल्याला जेवढी हवी आहे तेवढी कोथिंबीर कापून घ्यायची आहे. आता इथे मी साधारणतः एक मोठी वाटीभर एवढी कोथिंबीर कापून घेणार आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून एखाद्या जाळीदार किंवा चाळणीवर आपल्याला ही निथळत ठेवायची आहे. तर हे पहा, अशी मस्त ही मी कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता ह्या कोथिंबीरीला स्वच्छ धुवून निथळण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आता भज्यांसाठीचं पीठ आता तयार करून घेऊया. तर घरातल्या एका वाटीने मोजून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचाभर आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली जी भजी आहे ना एकदम कुरकुरीत होतात. जर तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर एक चमचाभर तुम्ही मैदा घालू शकता किंवा पोह्याची पावडर करून घालू शकता. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. कुठलाही बेसनाचा पदार्थ जर तुम्ही बनवणार असाल ना त्यामध्ये ओवा जरूर घाला, कारण ह्या दोघांचं कॉम्बिनेशन अतिशय भारी लागतं. तर चमचाभर ओवा घालून घेतलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे.
आणि
काही सुके मसालेसुद्धा ॲड करूया. यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि पाव चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता कुठलीही जेव्हा आपण भजी बनवणार असू ना त्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडरचं आणि हळद पावडरचं जे प्रमाण आहे ना ते कमीच ठेवायचं आहे. त्यामुळे आपली जी भजी आहे ना जास्त डार्क रंगावर येतात किंवा काळपट होतात. तर त्यासाठी आपल्याला लाल मिरची पावडर आणि हळद पावडर ही कमी वापरायची आहे. ही गोष्ट आपल्याला भजी बनवत असताना लक्षात ठेवायची आहे. त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचं जे प्रमाण आहे ना हे थोडंफार वाढवू शकता. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा आपल्याला धने जिरे पावडर, पाव चमचा खाण्याचा सोडा, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हिरवी मिरची मी इथे कापून घातलेली आहे. आता हिरवी मिरची जी आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. एक चमचाभर आपल्याला इथे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे एकजीव करायचे आहे. त्यानंतर हे जे पीठ आहे ना आपल्याला थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. इथे मी वाटीभर पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे. हे जे पीठ आहे ना आपल्याला थोडंसं सुरुवातीला घट्ट ठेवायचं आहे, नंतर आपल्याला आवश्यकता लागली तर यामध्ये पाणी ॲड करता येतं. तर आता हे पहा, मस्त असं हे मीडियम घट्ट हे पीठ आपल्याला तयार करायचं आहे आणि त्यानंतर आपण हे पाच मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे सर्व मसाले बेसन पिठामध्ये छान व्यवस्थित मिक्स होतील, एकजीव होतील आणि पीठसुद्धा छान असं फुलेल. तर पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा जी बारीक कापलेली कोथिंबीर आहे ना ती आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि बाकीचे राहिलेले साहित्यसुद्धा यामध्ये टाकून देणार आहोत. तर पीठ छान असं फुललं गेलेलं आहे. जेवढं तुम्ही हे पीठ छान असं भिजत ठेवाल ना तेवढी आपली भजी मस्त अशी खुसखुशीत तयार होतात. तर ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा कापून टाकत आहे आणि जी कोथिंबीर आहे ना धुवून मी निथळत ठेवलेली होती ती आता थोडी थोडी करून आपल्याला यामध्ये घालायची आहे. जे पिठाची जी कोटिंग आहे ना कोथिंबीरला अगदी व्यवस्थित लागेल, त्यासाठी आपल्याला हे पीठ घट्ट ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला वरतून पाण्याची आवश्यकता लागणार नाही. जर असं वाटल्यास हे जे मिश्रण आहे हे पातळ झालं तर तुम्ही त्याऐवजी थोडंसं बेसन पीठ यामध्ये थोडंसं वाढवू शकता किंवा तांदळाचं पीठ वाढवू शकता. तर भज्यांसाठी जसं पीठ पाहिजे तसं आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं जे पीठ आहे ना अशा पद्धतीचं आता तयार झालेलं आहे. यापेक्षा घट्टही ठेवायचं नाही आणि पातळही करायचं नाही. हे अगदी परफेक्ट पीठ आपलं भज्यांसाठीचं तयार झालेलं आहे. आता लगेचच भजी बनवायला घेऊया. तर ही भजी खायला अतिशय भारी लागतात, खूप चवदार लागतात. त्यामुळे आता ह्या मकर संक्रांतीला ही जी भजी आहे ना जरूर ट्राय करून पहा. घरचेसुद्धा नक्कीच खुश होतील, एवढी भारी ही भजी लागतात. तळून घेऊया. त्यासाठी तेल मी मीडियम गरम करून ठेवलेलं आहे आणि गॅससुद्धा मध्यम ठेवायचा आहे. गॅस अगदीच कमी करू नका किंवा मोठा ठेवू नका. कमी केलं तर भजी जास्त तेलकट होतात, त्यासाठी कमीही ठेवायचं नाही आणि मोठाही ठेवायचं नाही. मोठा ठेवला तर वरतून रंग चेंज होईल आणि भजी जी आहे आतून कच्ची राहतील, त्यासाठी गॅस मध्यमच ठेवायचा आहे. आणि कढाईमध्ये जितकी भजी बसेल ना तितकी भजी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. अगदी जास्तही टाकू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन भजी जी आहे ही तेलामध्ये सुटतील. तर हे पहा काय मस्त अशी टम्म भजी फुगलेली आहे. मस्त अशी ही भजी तयार झालेली आहे. तळायलासुद्धा जास्त काही वेळ लागत नाही. अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आपण ही आता तळून घेऊया. सोबतच काही यामध्ये मी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेणार आहे. हे पहा काय मस्त असा रंग आपल्या भजींना आलेला आहे. अगदी सुरेख ही भजी तयार झालेली आहे. सोबतच चार ते पाच हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेऊया. यापूर्वीसुद्धा भजींच्या भरपूर साऱ्या रेसिपीज मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. बघितल्या नसेल तर नक्की पहा आणि अतिशय सोप्या सोप्या भजींच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे. तर भजी आपली छान व्यवस्थित तळून झालेली आहे. लगेचच काढून घेऊया आणि सेम पद्धतीने बाकीची राहिलेली सुद्धा भजी तळून काढून घेऊया. तर आता ही जी भजी आपण तयार केलेली आहे ना साधारणतः तीन ते चार जणांना पुरेल इतकी भजी आपली एवढ्या प्रमाणामध्ये तयार होतात. तर ही पहा भजी अजिबात कुठेही तेलकट दिसत नाही.
वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून अतिशय जाळीदार ही भजी तयार झालेली आहे. खायला म्हणाल तर अतिशय टेस्टी लागतात, अतिशय भन्नाट लागतात. तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर माझ्या नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ देखील चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.